भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव बहिणीला बाहेरबाधा लावल्याने अंधश्रद्धेत गुरफटले. नशीबवान आम्ही मानवधर्मात दुःख दूर झाले. माझे नाव हरिराम टिकारामजी नाहोकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मी स्वतःचा अनुभव लिहित असताना मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण माझ्या परिवाराने हा मानवधर्म आधीच स्वीकारलेला आहे. म्हणून माझा जन्म या मानवधर्मात झाला. मी स्वतःला खूप नशीबवान व भाग्यवान समजतो, कारण अशी ही महान कृपा व महानत्यागी बाबा जुमदेवजी मला जन्मताच लाभले. माझ्या परिवारामध्ये एकूण 9 सदस्य होते. त्यात आजोबा, आजी, दुर्योधनजी व राधाबाई, आईवडील, टिकारामजी व पुष्पाबाई, काका, आसाराम व गणेश, आत्या, वंदनाबाई, एक बहीण, अर्चना व एक आजोबा म्हणजे माझ्या आजीचे वडील, राजारामजी गेडेकर हे होते. आमच्या परिवारातील सदस्य शेतमजुरीचे काम करीत होते, म्हणून माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह हा शेतीवर अवलंबून असायचा. शेतात जे काही पीक येत होते त्यावर परिवारातील सदस्यांचा प्रपंच चालत होता. तेवढी खास मिळकत नव्हती तरीसुद्धा आनंदमय जीवन जगत होतो. कुटुंबात कमावते म्हणजे आजी, आजोबा व वडील असे 3 लोक कमावते होते. बाहेर कामाला जायचे व घरची शेती सुद्धा बघत होते. जे काही मिळत होते त्यात परिवाराच्या गरजा पूर्ण करत होते. आमच्या परिवाराने या मानवधर्मामध्ये सन 1988 मध्ये प्रवेश केला. त्याचे कारण असे की माझी मोठी बहीण अर्चना ही 1 ते 1.5 वर्षाची होती. ती एके दिवशी घरी खेळत असताना आमच्या गावची व आमच्या घराच्या थोड्या दूर म्हणजे दुसऱ्या बोळीमध्ये राहत असणारी व आमच्या नात्यामधलीच आजी राहत होती. तर ती आजी आमच्या घरी आली. माझी बहीण खेळत असताना त्या आजीने तिला बघितले आणि ती आजी निघून गेली. थोड्याच वेळात माझ्या बहिणीची प्रकृती बिघडली. म्हणजे माझी बहीण वर वर बघत होती. ती बरोबर खेळत नव्हती. माझ्या बहिणीच्या अशा विचित्र कृत्याकडे माझ्या परिवारातल्या लोकांची नजर गेली. त्यांनी इकडे तिकडे न नेता सरळ आमच्या गावी राहत असणारे एक भगत बाबा होते त्यांच्याकडे घेऊन गेले. त्या भगत बाबाने सांगितले की तुमच्या घरी अमुक बाई आली होती का? माझ्या परिवाराने होकार दिला व त्या भगत बाबाने सांगितले की त्या बाईने या मुलीला धोका बाधा लावण्याचा एक प्रकार केला आहे.
ती बरी झाली पाहिजे म्हणून त्यांनी तिच्यासाठी पाणी बनवून दिले, त्यात माझ्या बहिणीला तात्पुरता आराम मिळाला. आमच्या परिवारामधील कोणत्याही सदस्यांची थोडी जरी प्रकृती बिघडली की आधी त्या भगत बाबाकडे नेत असायचो. मग त्या भगत बाबाने सांगितल्याप्रमाणे पुढच्या उपचाराला लागत असायचो. तसेच त्यांनी सांगितल्याप्रमाणेच करीत होतो. म्हणून सरळ दवाखान्यात न नेता, कुठल्याही व कोणत्याही प्रकारचा उपचार न करता त्या भगत बाबाकडे नेण्यात आले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिला आराम पडला. असेच 2 ते 4 दिवस लोटून गेले आणि पुन्हा माझ्या बहिणीची प्रकृती बिघडली म्हणून आम्ही दवाखान्याकडे धाव घेतली. डॉक्टरांनी तपासून औषधी दिली, थोडा आराम पडला. पुन्हा 2-4 दिवस चांगले गेले, नंतर ती जशीच्या तशीच करू लागली आणि प्रकृती आधीसारखी होऊन पुन्हा बिघडली. एके दिवशी माझ्या आजोबांना ती ठोका करणारी आजी भेटली. त्या आजीला माझ्या आजोबांनी विचारले की तू माझ्या नातींला ठोका केला होता का? पण ती आजी काहीही न बोलता गुपचूपपणे तिथून निघून गेली. असे काही दिवस दवाखाना व भगत बाबाकडे जात राहिले. तात्पुरता आराम मिळत गेला. 2-3 महिने लोटून गेले, पण पूर्णपणे आराम मिळाला नाही. एक दिवस माझ्या आजोबांनी ही गोष्ट एका दुकानामध्ये सांगितली. तिथे मानवधर्माचे व आमच्या गावचे प्रथम सेवक श्री सीतारामजी गेडेकर हे उपस्थित होते. ते आमचे आजोबा लागतात. त्यांनी माझ्या आजोबांनी सांगितलेली सर्व हकीकत ऐकली. त्यावर श्री सीतारामजी गेडेकर माझ्या आजोबांना म्हणाले की तिला आमच्या घरी घेऊन या. मग त्यांच्या घरी नेण्याचे ठरविले. दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी नेण्यात आले. ते आमच्या घराच्या पाठीमागे राहतात. त्यांच्या घरी नेल्यावर त्यांनी तीर्थ बनवून दिले आणि त्या तीर्थाने लगेच आराम पडला. त्यांनी या मानव धर्माची म्हणजे या मार्गाची रूपरेषा परिपूर्ण समजावून सांगितली. माझ्या परिवाराने सर्व सदस्यांच्या समसुविचार करून व पुढील भविष्याचा विचार करून या मानव धर्माचा स्वीकार करण्याचा म्हणजे या मार्गात येण्याचा सर्वांच्या सहमतीने आणि एकतेने निर्णय घेण्यात आला. त्यानंतर मार्ग स्वीकारण्यासाठी माझे कुटुंब खुटसावरी येथील परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरचे मार्गदर्शक श्री माननीय शेषरावजी शेंडे यांच्याकडे मार्ग स्वीकारण्यासाठी गेले.
त्यांनी मार्गाची सर्व रूपरेषा समजावून सांगितली. देवी देवतांच्या प्रतिमेचे आणि पूजापाठ यांचे विसर्जन करून, घराची साफसफाई करून सुरुवातीचे 3 दिवसांचे कार्य देण्यात आले. मार्गदर्शकांनी विनंती ही एका कागदावर लिहून दिली. त्याप्रमाणे माझ्या परिवाराने 3 दिवसांच्या कार्याला सुरुवात केली. आणि पहिल्याच 3 दिवसाच्या दिलेल्या कार्यात माझ्या बहिणीला अंधश्रद्धेने गुरफटलेला धोका परिपूर्ण कायमचा नाहीसा झाला. आणि बाबांच्या कृपेने सुखमय जीवन आम्ही जगू लागलो. नंतर पुढे 3, 7, 11, 21 याप्रमाणे कार्य करून त्यागाचे कार्य घेण्यात आले. त्यागाचे कार्य सुरळीत नियमानुसार पार पडले. बाबा हनुमानजीची व तत्वाची फोटो घेण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरला आले. मंडळातून सर्व साहित्य मिळाले आणि त्यागाचे हवन कार्य सुरळीत पार पडले. अशी ही मानवधर्माची महान कृपा आहे. जर कोणी या कृपेत दुःखी राहत असेल तर ते स्वतःच्या कर्मांनी राहतात. अशी ही महान कृपा प्राप्त करणारे आपले सर्वांचे सदगुरू, एका भगवंताची ओळख करून देणारे व मानवधर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून शतशः कोटी कोटी प्रणाम. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव हरिराम टिकारामजी नाहोकर. पत्ता घर क्र. 98 नेहरू वार्ड, उमरी, अड्याळ, पो. विरली, खंदार, ता. पवनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 2568. मार्गदर्शक श्री माननीय शेषरावजी शेंडे, खुटसावरी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.